आणि स्वामींना तुमच्या प्रपंचामध्ये करता माना. बघा, स्वामी तुमच्यावर एकही संकट येऊन देणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. ज्यावेळेस तुमच्या प्रपंचाचा करता स्वामी राय असतील त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये तुमच्या प्रपंचाची गाडी असेल. कुणाची अवकात आहे, कुणाची ताकद आहे, कुठल्याही संकटाची काय मजाल आहे की तुमच्यावर चाल करून येईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता सगळं संपलेलं आहे. आता असं वाटतंय की ही येणारी संकट आपल्याला सोडणार नाहीयेत, कारण गेल्या कित्येक दिवसापासून पाहताय, कित्येक वर्षापासून पाहताय की संकट असे आहेत की एक संकट झालं की दुसरं संकट आणि दुसरं संकट झालं की तिसरं संकट उभंच राहतंय, यातून मार्गच निघत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये केलं काय पाहिजे? अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या बापाचे पाय धरले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनामध्ये संकट येण्याचे कारण म्हणजे तुम्ही स्वतः आहात. अनेक लोक म्हणतात की दादा आमची फसवणूक झाली, आम्हाला लुटलं गेलं किंवा आमचं जे होतं ते लोकांनी हिसकावून घेऊन गेले किंवा लोकांनी आम्हाला बदनाम केलं, याच्यामुळे आमच्या घराची वाट लागली. पण पूर्वजन्मातलं काहीतरी कुकर्म असतं, पूर्वसंचित कर्म जे बिघडलेले आपली असतात किंवा जे दोष कर्मांचे आपल्याला लागलेले असतात, कुणाची हाय असेल, कुणाची बद्दुआ असेल, कुणाचा शाप असेल, जर कदाचित आपल्या घराण्याला लागलेला असेल तर त्या शापाची जी हाय बद्दुआ आहे ही घरातील प्रत्येक व्यक्तीला सोसावी लागते. त्याची झळ प्रत्येक घरातल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला ती सोसावी लागते. हे मात्र त्रिवार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, जर या शापातून किंवा तुम्हाला या संकटांच्या मालिकेतून जर तुम्हाला बाहेर पडायचंय तर निश्चितच स्वामी आईचा, दत्त आईचा एक सुंदर असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही करताय, तुमच्या प्रपंचाचा गाडा बघा अगदी नेटका चालेल. तुमच्या जीवनामध्ये कोणतंही संकट येणार नाहीये हे मी प्रामाणिकपणे सांगतो. जर आता वारंवार संकट येतात, हरलेला आहात, थकलेले आहात, अक्षरशः तलवारही तुम्ही फेकून दिलेली आहे, किती दिवस लढायचं, कुणासाठी लढायचं, आता आपल्याकडून काही एक शक्य होत नाहीये, मनोबल पूर्णपणे तुमचं तुटलेलं आहे, तर निश्चितच तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही स्वामी आईला शरण जावा. आता तुम्हाला एक मी छोटीशी प्रार्थना सांगतो. ही प्रार्थना लाख मोलाची दुवा तुम्हाला देईल. ही प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये नवजीवन तुम्हाला प्राप्त करून देईल. ही प्रार्थना तुम्हाला स्वामींची कृपादृष्टी मिळवून देईल. तुम्ही हात जोडा, कोणत्याही दिवशी स्वामींच्या पुढे उभे राहा, मंदिरात जावा शक्यतो, आणि तिथं गेल्यानंतर हात जोडून फक्त कळकळीने एवढंच म्हणा, मी आज तुझ्या दारामध्ये आलोय भगवंता, हे स्वामी राया, मी तुझं बाळ आहे, मी तुझा मुलगा, मी तुझी मुलगी आहे. भगवंता, आजपर्यंत कळत न कळत माझ्याकडून खूप असे अपराध झाले असतील, तर त्यासाठी तू मला क्षमा कर. मी तुझं बाळ आहे, मला माहित नाहीये कोणते कुकर्म माझ्याकडून झालेले आहेत आणि कोणत्या जन्मातली पाप मी आत्ता फेडतोय. पण भगवंता, मला एकच हवंय, मला म्हणजे तुझं नाव हवंय. भगवंता, तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये आलं पाहिजे आणि याच्याबरोबर भगवंता तू माझ्यावर कृपादृष्टीही केली पाहिजे. आता एवढी प्रार्थना केल्यानंतर तुम्ही घरी या. स्वामींचा जो नामजप आहे, जयघोष आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे, तो तुम्ही निरंतर जपा किंवा दत्ताईचा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपा. किंवा अजून एक संकटातला पॉवरफुल एक मंत्र सांगतो, तो मंत्र जर डेली तुम्ही अकरा वेळेस जपताय तर जगातलं कोणतंही संकट तुम्हाला टच करणार नाहीये. तर तो मंत्र आहे श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. हा जरी मंत्र म्हटला ना तर बघा संकट तुमच्यावर येणार नाहीये. मुख्यतः आपण स्वतःच आपल्या प्रपंचासाठी किंवा आपल्या जीवनासाठी दुःख बनत असतो. कारण आपल्याला जर सुखाची प्राप्ती करून घ्यायची आणि दुःखाला जर दूर करायचंय तर प्रपंचामध्ये आपण राम म्हटला पाहिजे, प्रपंचामध्ये आपण स्वामींना मानलं पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट तुम्ही करताय तर त्या गोष्टीमध्ये असं म्हटलं पाहिजे की हे रामराया किंवा हे स्वामी राया, हे सर्व करतोय मी, ही तुझ्या मर्जीनं करतोय. किंवा तुम्ही एखादं दुकान विकत घेतलंय, दुकान नवीन चालू केलंय, तर तुम्ही म्हटलं पाहिजे की हे स्वामी राया, हे दुकान तुमचंच आहे आणि त्या दुकानामध्ये मी तुमचा दास आहे, मी तुमचा नोकर आहे आणि तुम्ही मालक आहात. तुम्ही हा गल्ला सांभाळा, मी या दुकानामध्ये चाकरी करेन, मी या दुकानामध्ये नोकरी करेन. स्वामी राया, तुमचा कृपा आशीर्वाद या दुकानावर राहू द्या. ज्यावेळेस तुम्ही तुमचं जे पण काही आहे जीवनातलं ते जर तुम्ही स्वामी रायांना सोपवताय, त्यांना जर तुमच्या प्रपंचामध्ये करता मानताय, मी ही भावना जर तुम्ही टाळताय, तर निश्चितच त्या प्रपंचामध्ये सुधारणा होणार आहे. त्या घरावर कोणतंही संकट येणार नाहीये. सर्व काही जसं माझं सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ब्रह्मचैतन्य आई म्हणते की तुम्ही बाळांनो तुमचा जो प्रपंच आहे सर्व रामरायांच्या हाती देऊन टाका आणि निवांत तुम्ही एखादी सरकारी नोकरी असते बघा, त्या नोकरीसारखी रिटायरमेंट घेऊन टाका. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे सद्गुरू आई असं का म्हणते की तुमचा प्रपंच सर्व रामरायाच्या हाती टाका, म्हणजे तुम्ही तुमच्या प्रपंचामध्ये कष्ट करा, काम करा, तुमचं कर्तव्य करा, पण जे होतंय ते रामाच्या कृपेने होतंय, जे होणार आहे तेही रामाच्या कृपेने होणार आहे आणि जे झाले तेही रामाच्या कृपेने झाले. फक्त एवढं तुम्ही म्हणायला विसरू नका. हा प्रपंच मी तुला सोपवलेला आहे, तुझं तू बघ बाबा. ही चार घरामध्ये मुलं आहेत, ही माझी बायको आहे, ही माझे आई वडील आहेत, यांना कसं जगवायचं तुझं तू बघ. पशुपक्ष्यांना तू जगवतोस, मुक्या जनावरांना तू जगवतो, तर या तुझ्या दासाला तू का जगवणार नाहीये? म्हणून तुम्हाला सांगतो, जर प्रपंचामध्ये भगवंताला करता मानला तर तो प्रपंच कधीच दुःखाच्या जळीमध्ये जळू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. म्हणून नाम साधनेची कास धरा आणि स्वामींना तुमच्या प्रपंचामध्ये करता माना. बघा, स्वामी तुमच्यावर एकही संकट येऊन देणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. ज्यावेळेस तुमच्या प्रपंचाचा करता स्वामी राया असतील त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये तुमच्या प्रपंचाची गाडी असेल. कुणाची अवकात आहे, कुणाची ताकद आहे, कुठल्याही संकटाची काय मजाल आहे की तुमच्यावर चाल करून येईल. कारण साक्षात स्वामी रायांनी तुमची गाडी धरलेली आहे. स्वामी राया त्या गाडीचे सारथी आहेत आणि स्वामी राया तुम्हाला घेऊन चाललेले आहेत. फक्त तुम्ही स्वामींना शरण जावा आणि तुमच्या जीवनामध्ये स्वामी सेवा करा. बघा कोणतंही संकट तुम्हाला टच करणार नाहीये.